नमस्कार आपण पाहत आहात रहे संवाद न्यूज चॅनल स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका भाजपा स्वबळावर लढणार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची माहिती भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीत ताकदीने उतरेल आणि पहिल्यांदा आम्ही स्वबळावर सो सोलापूर जिल्हा परिषद हे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आम्ही जिंकूयाची खात्री मान्य पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मान्य आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण सगळ्या दोघांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही ताकदीन लढवत आहोत आणि मला निश्चित त्यात खात्री आहे आता राजकीय घडामोडी तुम्हालाही कळत अस बघत असाल आम्ही ही निवडणूक फक्त कमळ चिन्हावर भाजपच्या स्वबळावर आम्ही ही लढवून आम्ही स्वबळ सत्ता आणू ह्यासाठी प्रयत्नशील आणि निश्चित आम्ही आणू युतीबाबत काय निर्णय झाले का किंवा बैठका झाली का काय पक्षाच्या जेव्हा जेव्हा बैठका झाल्या त्याबाबत पक्षांनी स्थानिक नेत्यांना ह्याचा अधिकार दिलेला आहे सोलापूर जिल्ह्यात निर्णय माननीय पालकमंत्री साहेब पक्षाचे प्रमुख सगळे जण घेतील पण मला निश्चित खात्री आहे की कमळ चिन्हावरच आम्ही जो फिगर आम्हाला पाहिजे तो निश्चित गाठू पण युती बाबतीत जो निर्णय घेतील तो स्थानिक निर्णयांना नेत्यांना दिल्या असल्यामुळं माननीय पालकमंत्री महोदय आणि पक्षाचे प्रमुख जिल्ह्यातील हे निर्णय करते सध्या तरी स्वबळावर निवडणुकीची तयारी आपली पूर्ण झाली असं आम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची आमची तयारी पूर्ण आहे आम्ही त्या दृष्टीनं निवडणुकीच्या कामालाही लागलो पण शेवटी जो निर्णय जिल्ह्याचे प्रमुख म्हणून पालकमंत्री साहेब आणि पक्षाचे संघटनेचे प्रमुख हे दोघेही मिळून जे निर्णय घेतील त्यामुळे सगळ्यांना मान्य असेल तालुक्यात तीन नगरपालिका आहेत अक्कलपोट तालुक्यात त्या, त्या तीन त्या नगरपालिकेची निवडणूक तालुक्यात तीन नगरपालिका निवडणूक आहेत तिन्ही नगरपालिकेत आम्ही ताकदीनं उडत उतरत आहोत आमचे संघटन तिथं मजबूत आहे आणि बाबतीत मी पक्षश्रेष्ठी नाही नेत्यांनाही मी विनंती केलेली आहे की इथे मी कोणासोबत युती करणार नाही आम्ही इथं सोबळावर लढवू कारण माझी स्थानिक परिस्थिती आणि भारतीय जनता पार्टीचा आजपर्यंतचा घेतला जो मागचा ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याच्यानुसार आम्हाला कोणाला युती करण्याची गरज नाही आहे अशी आणि मला सिंगल लढवायची आम्ही युती नाही करण्याची मी विनंती पक्षांना अक्कलगुडसाठी तरी केली